मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे यांच्या हस्ते आज भोगलगाव येथे जंगी शंकरपटाचे नारळ फोडून व तसेच रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले आहे. या प्रसंगी परिसरातील शंकरपट प्रेमी व तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर मनोज पाटील जरांगे हे पटाच्या रिंगीवर स्वार झाले व त्यानंतर त्यांच्या शुभ हस्ते जो प्रथम बैलजोडा आहे तो सोडण्यात आला. त्यानंतर बैलगाडा शर्यत प्रेमी तसेच जंगी शंकरपट प्रेमी या सर्व शंकरपटाचा आनंद सर्व शेतकऱ्यांनी घेतला आहे. महाराष्ट्रामध्ये गाजत असलेले एकच गाणे ते म्हणजे नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत ह्या गाण्याचा दिवसभर सर्व शंकरपट प्रेमी आनंद घेणार आहेत. आणि त्यानंतर मनोजदादांनी सर्वांना संबोधित केले.
शंकरपटाची शर्यत आज प्रथमच होते असं वाटतं, बरोबर ना? भागात हा स्पर्धेचा विषय रुजला पाहिजे, ही संकल्पना चांगली आहे. आपल्याही सगळ्या बांधवांना जास्तीत जास्त संख्येने त्यात सहभागी व्हायला पाहिजे आणि पुढच्या काळात आपण जास्तीत सहभागी व्हावं, कारण आपण शेतकरी आहेत. त्या शंकरपटातलं मला नाही कळायचं काही, आरक्षणातलं कळतं मला जास्त. पण एकदा हा ज्वलंत मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला, शेतकऱ्याचाच प्रश्न हातात घेणार आहे. कसे शेतकऱ्याचे प्रश्न सुटत नाहीत ते पण बघू. काय झालं त्याने काही होत नाही मला. चांगल्या चांगल्या डोक्यात आळ्या पाडल्यात नाही आता, ते एक जणाच्या पडल्यात आता. हा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न मार्गी लागला की आपल्या मायबाप शेतकऱ्यांचाच प्रश्न हातात घ्यायचा, कारण 90% मराठी शेतकरी आहेत. आपल्या शर्यतीला मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण मला खरंच याच्यावर जास्त बोलता येत नाही. जेव्हा बोलता येईल तेव्हा दणादण बोलून एक घंटाभर. बोलताच येत नाही, बरंच कवर बोलावं. आरक्षणावर 2 घंटे खाली टेकत नाही मी. आत्ता चालू आहे. मुंबईची रात्र जागून येत, काल नाशिकची रात्र पूर्ण जागली गुजरातच्या बॉर्डरपर्यंत.
कार्यक्रम होते. आत्ता सकाळी 8:30 वाजता आलो. आंघोळ्या केल्यात, मग मी तिकडे कामाला लागलो. आता इथून श्रीगोंद्यापर्यंत जायचं, बीडचा कार्यक्रम आहे, तो करतोय करतोय, लगेच उशीर व्हायला लागलाय. तुमची दिलगिरी व्यक्त करतो, पण मला पुढे जाणं गरजेचं आहे, कारण ते 12:30चा काहीतरी जन्मोत्सव असं काहीतरी 12:30ला व्हायला पाहिजे, इथंच 12 वाजले. म्हणून आपल्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.